मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक अखंड सुरू असलेलं नाटक. इथं सत्तेच्या पडद्यामागं काय चाललंय हे कोणीच सांगू शकत नाही. आज आपण बोलणार आहोत त्या राजकीय कथेबद्दल ज्यानं सध्या महायुतीच्या शिबिरात तुफान हालचाल निर्माण केली. भाजपचा प्लॅन बी तयार झालाय. होय, म्हणजे काय, जर महायुतीत जागा वाटपात ताण वाढला तर भाजप आता स्वबळावर लढायला तयार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाली. नगर परिषद, नगरपंचायतींचा बिगुल वाजला. राजकारणाचे राडे सुरू झाले. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात भाजप, शिवसेना आणि अजित पवारांचा गट या तीन घरात जागावरून भांडणं पेटली. एका बाजूला भाजपचे कार्यकर्ते म्हणतायत, आमचं काम आम्ही केलं, मतदार आमचे आहेत, मग जागा आम्ही काही इतरांना द्यायच्या. तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचे कार्यकर्ते म्हणतायत, राज्याचे आधीचे मुख्यमंत्री आमचे होते, आता उपमुख्यमंत्री आमचे आहेत, आम्ही सत्तेत आहोत, मग आम्हाला भाजप कमी कसं ठरवणार? तर अजित पवार गट म्हणतायत, ते नेहमीप्रमाणे गप्प बसून सगळं पाहतायत, ऐकतायत आणि हसतायत. मित्रांनो, राजकारणात सगळं एकाच सूत्रावर चालतं, आपला माणूस जिंकलाच पाहिजे. आणि म्हणूनच भाजपनं ठरवलंय, जर महायुतीची गणितं जुळली नाहीत तर आम्ही आपला प्लॅन बी सुरू करणार. हा प्लॅन बी म्हणजे काय, तर प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये भाजप स्वतंत्र उमेदवार उभे करणार. महायुती नसली तरी पक्षाची पकड कमी पडणार नाही. शनिवार, रविवार आणि सोमवार हे 3 दिवस भाजपसाठी अतिशय गुप्त मोहीम सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात भाजपचे निरीक्षक उतरले होते. कुणाला काय सांगितलं नाही, फक्त एकच आदेश, स्थानिक पातळीवर 1 to 1 चर्चा करा. स्थानिक आमदार, जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी सगळ्यांशी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी 3 नावं निश्चित केली गेली आहेत आणि ही 3 नावं एका बंद लिफाफ्यात बंद करून थेट रवींद्र चव्हाण यांच्या टेबलावर ठेवण्यात आली. मित्रांनो, ही निवड फक्त नावापुरती नव्हती, तर या मागं होती एक संपूर्ण रणनीती. त्या बैठकीत चर्चा झाली, जर युती झाली तर जागा कशा वाटायच्या, शिंदे गटाला किती, अजितदादांना किती, आणि जर युती फुटली तर स्वबळावर लढण्याची तयारी किती. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता भाजपनं गोळा केलीत आणि हीच आहे प्लॅन बीची पहिली पायरी. प्लॅन बी म्हणजे बॅकअप नाही, तर ती आहे सत्तेची हमी योजना. भाजपला माहीत आहे महायुतीत शिंदे आणि दादा दोघेही बिग शॉट आहेत. दोघेही आपल्या गटासाठी जास्तीत जास्त जागा मागतायत, पण त्याचवेळी दोघांची ताकद वेगळी. शिंदेकडे राज्याचं उपमुख्यमंत्रीपद आहे, पण कार्यकर्त्यांचा रोख भाजपकडे. दादांकडे उपमुख्यमंत्रीपद आहे, पण मतदार अजून गोंधळलेले आहेत. अशावेळी भाजप म्हणताय, आम्ही कोणावर अवलंबून नाही, आम्ही स्वतःचं यंत्र चालवू शकतो. या मोहिमेत भाजपनं स्थानिक प्रसिद्ध चेहऱ्यांनाही टार्गेट केले. केवळ पक्षाचे कार्यकर्ते नाही, तर प्रभावशाली समाजातील व्यक्ती, ज्यांचा प्रभाव आहे, ओळख आहे, अशा लोकांना उमेदवारी देण्याची तयारी सुरू आहे. म्हणजे निवडणुकीचा गेम एकदम फील्ड लेवलवर खेळला जातो. मित्रांनो, एका शहरात भाजपचा निरीक्षक म्हणाला, शिंदेंना 3 जागा देणार का? स्थानिक कार्यकर्ते म्हणाले, 3, आम्ही 10 जागा मागतोय. दुसऱ्या गावात दादांचा कार्यकर्ता म्हणतो, अजितदादांनी निधी दिलाय, मग नगराध्यक्षपद आमचं का नको? आणि त्या सगळ्यांच्यामध्ये भाजपचं नेतृत्व शांत बसलेलं, चेहऱ्यावर स्मितहास्य, पण मनात ठरलेलं, युती झाली तरी चालेल, नाही झाली तरी आम्ही तयारच आहोत.
मित्रांनो, राजकारणात विश्वास ही गोष्ट दिवसेंदिवस दुर्मिळ होत चालली. महायुती बनवताना एक दिलानं लढूया असं सांगितलं गेलं, पण आज जागा वाटपांवरून तीच युती एकमेकांच्या विरोधात उभी आहे. भाजपाला आता माहीत झालंय, राजकारणात कायमचा मित्र किंवा कायमचा शत्रू नसतो, फक्त हिशोब असतो. भाजपनं आता आपलं यंत्र चालू केलंय, सर्वेक्षण सुरू आहे. प्रत्येक नगरपालिकेतून 3 संभाव्य उमेदवारांची नावं प्रदेश कार्यालयात पोहोचवली आहेत. 2 दिवसात सर्वेक्षण अहवाल तयार होईल आणि मग ठरेल कोण नगराध्यक्षपदासाठी उभा राहणार, कोणाला प्रचाराची जबाबदारी मिळणार आणि कोणाला थांबवणार. काही ठिकाणी अशी चर्चा आहे, भाजप स्थानिक पातळीवर काही गैरराजकीय प्रसिद्ध लोकांना देखील आणू शकतो. बिझनेस जगतातले समाजसेवक, शिक्षक, डॉक्टर, लोकप्रिय चेहऱ्यांना संधी देण्याचा विचार सुरू आहे, कारण भाजपला हवाय मतदारांपर्यंत पोहोचणारा माणूस. महायुती म्हणजे आता एक नाजूक तारेवरची कसरत झाली. भाजप, शिंदे गट आणि दादा गट सगळे एकत्र आहेत म्हणे, पण आतून सर्वांनाच आपला आपापला प्लॅन आहे. भाजपकडे प्लॅन बी आहे, म्हणजे युती फुटली तरी ते <clears throat> हरणार नाहीत. शिंदे आणि दादा यांना मात्र याचा धक्का बसू शकतो, कारण भाजपची संघटना आणि फंडिंग दोन्ही जबरदस्त आहे. मित्रांनो, महायुतीचे फोटो, मंच आणि भाषण वेगळी गोष्ट आहे, पण खरा खेळ सुरू होतो जेव्हा जागा वाटपाचं गणित टेबलावर येतं. आता प्रत्येक पक्ष आपल्या अस्तित्वासाठी लढतोय आणि महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा सांगतंय, इथं कायमची युती नसते, फक्त तात्पुरती सोय असते. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.